श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्त भक्तांना, साधकांना माझा नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की हे सगळे जे चोर आहेत, हे चोर त्या वल्लभेश बरोबर निघाले. हे कपटी होते, वेश पालटलेला आहे, तोंडानं गोड गोड बोलतायत, त्याचा विश्वास संपादन करून त्याच्याबरोबर निघालेले आहे. आणि पुढे गेल्यावर एक दिवशी रात्री, मध्यरात्रीचा वेळ, आणि मध्यरात्री यांनी काय केलं तर वल्लभेशला ठार केलं. तलवारीनं त्याचं मस्तक धडा वेगळं केलं आणि ते जे पैसे होते ते पैसे सगळे हस्तगत केले. त्यांनी वल्लभेशला मारल्याबरोबर तत्क्षणी भगवान श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभ त्या ठिकाणी वेश पालटून प्रगट झालेले आहेत. जटाजूट मस्तकावर, सर्वांगावर भस्म विलेपन केलेलं आहे. अशी तेजपुंज मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली आणि आपल्या त्रिशूळानं तीन चोरांना त्यांनी ठार करून टाकलं. चौथा जो होता तो चौथा त्यानं साष्टांग नमस्कार घातला आणि त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांची त्यानं स्तुती करण्यास प्रारंभ केला की आपण सर्वोत्तम आहात, आपण जगन्नाथ आहात, आपण सर्वांतर्यामी आहात. मनामध्ये प्रत्येकाच्या मनुष्याच्या काय चाललंय हे सगळं आपल्याला कळतं. मी निरपराधी आहे. हे तिघ जण या वल्लभेशला मारणार आहेत, त्याला ठार करणार आहेत, त्याचा पैसा घेणार आहेत, हे मला काहीही माहित नाही. मी त्यांच्या बरोबर आलो, माझ्यावर कृपा करा. आपण दयाळू आहात, आपण कृपाळू आहात. माझ्या मनातला सगळा भाव तुम्हाला समजतो, मी वेगळा तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. आपण परमेश्वर आहात. ही स्तुती त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभाने ऐकली आणि त्याच्यावर कृपा केली. त्याला सांगितलं तू काळजी करू नकोस. आणि त्यांनी काय केलं, त्याला भस्म दिलं, विभूती दिली आणि ती विभूती त्या वल्लभेशच्या शरीरावर प्रोक्षण करण्यास, शिंपडण्यास त्याला सांगितलं. आणि आपण काय केलं तर आपण थोडीशी विभूती घेतली आणि त्या विभूतीला मंत्र घालून ती विभूती त्याच्या गळ्याला लावली. त्या चोराला सांगितलं की ते जे मस्तक आहे ते मस्तक धडाला चिकटव आणि मस्तक धडाला चिकटवलं आणि यांनी काय केलं तर मंत्रून विभूती त्याच्या गळ्याला लावली आणि हा वल्लभेश त्या ठिकाणी जिवंत झाला. परंतु जिवंत होण्यापूर्वी काय झालं, सूर्योदय झाला आणि सूर्योदय झाल्याबरोबर श्रीपाद श्रीवल्लभ त्या ठिकाणी गुप्त झाले.
श्रीपाद श्रीवल्लभ अंतर्याम अंतर् अंतर्धान पावले त्या ठिकाणी. आणि हा जो चोर आहे हा चोर त्याचं मस्तक आपल्या मांडीवर घेऊन बसलेला. हा वल्लभेश उठून बसला आणि त्या चोराला विचारलं की अरे बाबा, तू मला का धरून बसलायस? इथे हे जे तिघं मरून पडलेले आहेत त्यांना कुणी मारलं? तेव्हा तो चोर सांगतो की अरे तू खरोखर श्रीपाद श्रीवल्लभांचा थोर भक्त आहेस, तुझं रक्षण करण्याकरता प्रत्यक्ष देव या ठिकाणी आले आणि त्या देवानीच त्रिशूळानं या तीन चोरांना ठार केलेलं आहे, तुला जिवंत केलं, तुझ्याकरता माझा जीव त्यांनी वाचवला, तू खरोखर थोर भक्त आहेस. त्याने ते सगळं ऐकलं, त्या चोराकडनं जे आपलं द्रव्य होतं ते द्रव्य घेतलं आणि तो ताबडतोब कुरवपूरला आला. आणि कुरवपूरला आल्यानंतर दत्तपादुकांच्या समोर बसला. डोळ्यातून अश्रुधारा सुरू झालेल्या, देवा तुम्ही किती मोठी कृपा केली माझ्यावर. देवाची करुणा भाकली, त्या ठिकाणी स्तुती केली आणि चार हजार ब्राह्मणांना त्या ठिकाणी त्यानं भोजन दिलं, दत्तपादुकांची पूजा केली, अर्चना केली. आणि त्या निष्ठेमुळं, त्या भक्तीमुळं श्रीपाद श्रीवल्लभांची पूर्ण कृपा त्या वल्लभेश्वर झाली आणि इहलोकामध्ये अत्यंत सौख्य तो भोगून परलोकामध्ये प्रत्यक्ष श्रीपाद श्रीवल्लभांच्या पदाला तो प्राप्त झाला. असा दृष्टांत, अशी कथा या सिद्धांताला अनुसरून सिद्धांनी नामधारकांना सांगितली. आता थोडासा विचार, थोडासा अभ्यास या कथेचा आपण जर केला तर आपल्याला काय दिसतं? तर हा जो वल्लभेश आहे, हा वल्लभेश जरी जन्मानं ब्राह्मण असला तरी सुद्धा तो व्यापारी आहे, म्हणजे राजस गुण त्याच्यामध्ये जास्त आहे. नवस फेडण्यासाठी जात असताना चोरांनी त्याच्यावर हल्ला केला, त्याचं सगळं द्रव्य हस्तगत केलं, इतकंच नव्हे तर त्याला ठार केलं. हे श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला सांगितलेलं नाही आहे, तर ते चोरांना त्याला सांगितलं. आणि चोरांनी सांगितल्यानंतर वास्तुतः काय झालं असतं, एखादा दुसरा वल्लभेशच्या ठिकाणी जर दुसरा कोणतरी व्यापारी असता तर त्यानं काय केलं असतं, तो ताबडतोब गावी गेला असता. आपले हे जे पैसे आहेत या पैसे त्याने सुरक्षित ठेवले असते, परंतु हे त्याने केलेलं नाही.
आपल्या जीवावर बेतून सुद्धा, आपल्यावर एवढं मोठं संकट येऊन सुद्धा तो धर्म विसरलेला नाही. नवस फेडण्याचं जे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य तो विसरलेला नाही. धर्म पूर्ण करण्याकरता, आपला नवस पूर्ण करण्याकरता अत्यंत जबाबदारीनं त्यानं सगळी कामं बाजूला ठेवून पहिल्यांदा त्यानं कुरवपूर गाठलेला आहे आणि आपला नवस त्या ठिकाणी पूर्ण केला. वस्तुतः कसं असतं की साधन होण्यापूर्वी जर साध्य मिळालं, आता वल्लभेशनं नवस केला की मला फायदा व्हावा व्यापारामध्ये, व्यापारामध्ये फायदा त्याला झालेला आहे, म्हणजे साध्य त्याला प्राप्त झालेला आहे. परंतु साध्य प्राप्त झाल्यानंतर सुद्धा आपली जी जबाबदारी आहे ती जबाबदारी त्यानं प्रामाणिकपणानं पूर्ण केलेली आहे. हा जो अध्याय आहे हा अध्याय आठ, नऊ आणि दहा या तीन अध्यायांना जोडून आपण विचार करायला पाहिजे. हे तिन्ही अध्याय जे आहे ते सकाम भक्तीचे आहेत. कामना पूर्त कामनेची पूर्तता करण्याकरता यांनी भक्ती केलेली आहे. ही जी ब्राह्मणी आहे हिची काय इच्छा आहे तर पुढच्या जन्मी आपल्याला पूज्यमान पुत्र व्हावा अशी तिची इच्छा आहे. ती इच्छा तिची पुढच्या जन्मी पूर्ण होणार आहे. परंतु आत्ताच्या जन्मीची तिची इच्छा काय आहे तर माझा मंदमती पुत्र जो आहे तो विद्वान व्हावा अशी तिची इच्छा आहे. ती इच्छा श्रीपाद श्रीवल्लभांनी पूर्ण केलेली आहे. या अंबिकेची जी इच्छा आहे की माझा माझा पुत्र जो आहे तो पुत्र विद्वान व्हावा, श्रीपाद श्रीवल्लभांनी मस्तकावर हात ठेवला, तो विद्वान झाला. म्हणजे तिला साध्य मिळालं की नाही? ते साध्य मिळून सुद्धा तिनं शनिप्रदोषाचं व्रत जे आहे ते व्रत निष्ठेने केलेलं आहे आणि ते निष्ठेने केल्यामुळं तिला पुढच्या जन्मी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा सारखा पूज्यमान पुत्र झाला. म्हणजे कामनापूर्ती करता धर्म पाळून कामनापूर्ती केलेली आहे. रजकांचा जरी विचार आपण केला तर रजकांनी सुद्धा राज्यपद पाहिजे, ठीक आहे, परंतु राज्यपद मिळून सुद्धा तुमचं दर्शन व्हावं, तुमचं ज्ञान मला असावं असं तो म्हणतो. म्हणजे राज्यपद प्राप्त होऊन सुद्धा सद्गुरूंच्या चरणाची, सद्गुरूंच्या ज्ञानाची त्याला आवश्यकता आहे. तसाच हा जो वल्लभेश आहे हा वल्लभेश सुद्धा त्याला साध्य मिळालंय, साध्य मिळून सुद्धा निष्ठेनं भक्तीनं, जबाबदारीनं तो जो नवस आहे तो नवस तो पूर्ण करतो. या तिन्ही अध्यायावरून आपल्याला काय दिसतं की साध्य प्राप्त होऊन सुद्धा साधनेला महत्व द्यायला पाहिजे. असतं कसं की आपल्याला जीवनामध्ये, प्रपंचामध्ये कित्येक अडचणी येतात, कित्येक संकट येतात. त्या संकटाच्या वेळी आपण परमेश्वराची प्रार्थना करत असतो सगळेजण, परंतु ही प्रार्थना केल्यानंतर भगवंत प्रत्येक वेळी आपल्याला मदत करत असतो. परंतु त्या संकटातून मुक्त झाल्यानंतर आपण ज्या परमेश्वराच्या कृपेनं आपण या संकटातून बाहेर पडलो त्यालाच आपण विसरून जातो, कारण आपण पार पडलेलो असतो. पुन्हा संकट येईपर्यंत आपल्याला परमेश्वराच्या भक्तीची आवश्यकता नसते. आपण कित्येक वेळा नवस पण बोलत असतो, परंतु नवस फेडण्याकरता टाळाटाळ पण आपण तशीच करतो. नाही आता या महिन्यात नको, आपण पुढच्या महिन्यात करूया, या महिन्यात नको, आता पुढच्या महिन्यात करूया, या वर्षी नको, पुढच्या वर्षी करूया, अशी टाळाटाळ पण आपण करत असतो. एक म्हणजे आपल्याला साधनावर पूर्ण विश्वास नसतो, साधनाबद्दल गांभीर्य नसतं, धर्माबद्दलची निष्ठा नसते, त्यामुळे आपल्यावर गुरुकृपा होऊ शकत नाही. गुरुकृपा व्हायची असेल तर या वल्लभेश सारखी त्या साधनावर निष्ठा पाहिजे. कामना पूर्ती तर व्हायला पाहिजे, परंतु धर्माला सहाय्यक अशी कामना पूर्ती पाहिजे. धर्म सोडून कामना पूर्ती नको आहे. सौमिनी जी ब्राह्मणी जी आहे ती ब्राह्मणी कशी होती? तिला कामनापूर्ती पाहिजे होती, परंतु धर्म सोडून तिनं कामनापूर्ती करायचा प्रयत्न केला. हा जो मित्रसह राजा आहे, या राजानं काय केलं? त्याला सुद्धा कामनापूर्ती करायची होती, परंतु कामनापूर्ती करण्याकरता त्यानं धर्माचा त्याग केला. त्या ब्राह्मणीनं कितीतरी त्याची विनवणी केली, परंतु त्यांना ऐकला नाही, त्यानं त्या ब्राह्मणाला खाऊन टाकला. ज्ञान असून मी राजा आहे, मी शापास्तव ब्रह्मराक्षस झालोय हे ज्ञान त्याला आहे, तरी सुद्धा त्या ब्राह्मणीच्या त्या विनवणीकडे त्यानं लक्ष दिलं नाही आणि कामनापूर्ती म्हणजे आपली भूक भागवण्याकरता त्या ब्राह्मणाला त्यानं मारून खाल्लं.
त्यामुळं त्याचा नाश झाला, त्यामुळं त्या सौमिनी ब्राह्मणीचा नाश झाला, तिला चांडाळणीचं रूप घ्याय घ्यायची पाळी आली, चांडाळीच्या योनीला जायचं जायची पाळी आली. परंतु हे रजक जे आहेत, रजक म्हणा, हे वल्लभेश म्हणा, ही अंबिका ब्राह्मणी म्हणा, ह्यांनी कामनापूर्ती केली आहे, आपली इच्छा पूर्ण करून घेतली आहे श्री गुरूंच्याकडून. परंतु ती श्री गुरूंच्याकडून इच्छा पूर्ण करून घेत असताना धर्मावर निष्ठा आहे, धर्म पाळून धर्माच्या विरुद्ध न जाता त्यांनी आपली कामना पूर्ती करून घेतलेली आहे. तर आपली कामना पूर्ण करून घेण्याकरता कुरवपूरला जावं. कुरवपूरला श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष पादुकाच्या रूपानं त्या ठिकाणी उपस्थित आहे. फक्त भक्तांच्यावर कृपा करत असताना त्यांची निष्ठा किती आहे, त्यांची भक्ती किती आहे हे बघून ते भक्तांच्यावर कृपा करतात. अशी ही जी कथा आहे, ही कथा सुंदर कथा या सिद्धांनी नामधारकांना सांगितली. आणि नामधारकांनी या अध्यायाच्या शेवटी पुढं कुठले कुठले अवतार झाले श्री गुरूंचे, त्या अवतारांची कथा तुम्ही मला सांगा म्हणून विनवणी केली सिद्धांची. आणि सिद्धांनी त्यांना पुढची कथा सांगायला प्रारंभ केला. आता ही जी आपली कथा आहे गुरुचरित्राची कथा, ही कथा दहाव्या अध्यायातून अकराव्या अध्यायात जाते. पुढच्या भागामध्ये या पुढच्या कथेचा आपण विचार करूया, अभ्यास करूया. गुरुचरित्रकार आपल्याला खूप काही सांगतायत, नुसत्या कथाच ते सांगत नाही आहेत, परंतु कथा सांगत असताना सिद्धांत पण सांगतायत की आपल्या जीवनामध्ये परमेश्वर प्राप्ती करून घेण्याकरता आपण कशा पद्धतीने जावं. वस्तुतः रजक जे आहेत हे रजक अज्ञानी भक्त आहे. हा वल्लभेश आहे, वल्लभेश अज्ञानी भक्त आहे, हे ज्ञानी नाही आहे. कुठल्याही प्रकारचं वेदांचं अध्ययन यांनी केलेलं नाही. फक्त त्यांनी काय केले तर गुरुचरणावर प्रचंड निष्ठा ठेवलेली आहे, गुरुचरणाबद्दल प्रचंड भक्ती त्यांच्या मनामध्ये आहे. आणि ही भक्ती असल्यामुळं, ही निष्ठा असल्यामुळं, धर्माचं आचरण करत असल्यामुळं त्यांना श्री गुरूंची कृपा त्यांच्यावर झालेली आहे. या जन्मी का असेना, या जन्मी नसेना का, परंतु पुढच्या जन्मी तरी राज्यप्राप्ती या अंबिकेला पुढच्या जन्मी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या सारखा पुत्र प्राप्त होणं ही एवढी मोठी कृपा या अंबिकेनं, या रजकानी आणि या वल्लभेशनं प्राप्त करून घेतलेली आहे. अशीच सेवा आपण श्रीपाद श्रीवल्लभांची कुरवपूरला जाऊन करूया. त्यांची निश्चितपणानं कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जन्मकथा आपण बघूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.